सांगलीतील सामाजिक कार्यकर्त्या सौ कोमलताई चव्हाण यांच्या जगदंब फाउंडेशनचे शानदार उद्घाटन. सांगली येथील प्रभाग क्रमांक एक मधील अहिल्यानगर नवजीवन नगर येथे सामाजिक कार्यकर्त्या सौ कोमलताई चव्हाण यांच्या जगदंब फाउंडेशनचे उद्घाटन भाजपच्या म- प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रभाग क्रमांक एक मधील रोहिणी सुरेश कांबळे यांची नुकतीच महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल तसेच तनुजा नितीन रणखांबे पेड यांची भारतीय सौंदर्यवती म्हणून निवड झाली, त्याबद्दल जगदंब फाउंडेशनच्या वतीने या दोघींचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्वाती शिंदे यांनी महिलांना वेगवेगळ्या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांच्या आरोग्याविषयी तसेच वेगवेगळ्या विषयावर काम करण्यास स्वा स्वातीताई शिंदे यांनी सांगितले. त्याचबरोबर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या समूह संघटिका वंदना सवाखंडे, ज्योती सरवदे व श्री हंकर यांनी महिलांना व्यवसायपर मार्गदर्शन केले. बचत गटाच्या माध्यमातून छोटे छोटे व्यवसाय कसे उभे करावे, त्यासाठी लागणारी कागदपत्रे, कस बँक प्रोसेस व अनुदान यावर सखोल चर्चा केली. यावेळी प्रभागातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उद्घाटन समारंभास अस्मिता जाधव, संध्या पाटील, शीला चव्हाण, संदीप चव्हाण, प्रियांका जाधव, राजश्री रांजणे, निखिल सावंत, अनिता यादव आदींसह बहुसंख्य महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.